कसे आहेत मित्रांनो? गुड मॉर्निंग सर्वांना. आज आम्ही आलोय दिवाळीची खरेदी करायला, म्हणजेच फटाकड्याची खरेदी करायला. कपडे दुपडे, लाटणं बेलणं, फुकारी हे सगळं खरेदी करण्या अगोदर आपल्याला खरेदी करावं लागतं कृष्णासाठी फटाकड्या, बंदुक्या, ॲटम बॉम्ब, सुतळी बॉम्ब.
नाही, ती नाही.
मग काय ते काय?
बिडी बॉम्ब.
बिडी बिडी बॉम्ब काय सरांना उडवतो का बिडी बॉम्ब टाकून? तर आता आम्ही आलो बाबा फटाकड्याच्या दुकानाच्या बाहेर. आता मी शंभूची वाट बघतोय. शंभू आल्याच्या नंतर आपल्याला जायचं या ठिकाणी कुठंतरी फटाक्या खरेदी करण्यासाठी. आपण नेहमी जातो बघा इकडे चांदगुड्याच्या इथं, तर तिथं जायचंय चांदगुड्याच्या इथं. आहे ना रे कृष्णा? ओके. आज थोड्या फटाकडे घेऊ, उद्या थोड्या घेऊ, परवा दिवशी थोड्या घेऊ. एकदमच जास्त घेतले तर हा शाळेत जायच्या ऐवजी फटाकडे उडवत बसा. ठीक आहे. आणि उद्या आपण कपड्याची शॉपिंग करूया आणि परवा दिवशी आपण किराणा मालाची शॉपिंग करूया. ठीक आहे. चले फटाकडे आणू. चला या दुकानात आपल्याला फटाकडे घ्यायचे. तर कसला असतो बिडी बॉम्ब दाखव. आता कृष्णासाठी फटाकड्या घेतल्या आम्ही, जास्त नाही घेतल्या, थोड्याच घेतल्या 1500 रुपयाच्या. आणि आता चाललोय घरी. तर कृष्णाला फटाकड्यामध्ये गुंतवून टाकणार आहे आणि मला एडिटिंग करायच्यात आणि संध्याकाळी परत आपल्याला फटाकड्याच्या स्टॉलचं शूट करायला जायचं आहे. रोड तुम्हाला सांगतो मित्रांनो, बारामतीमध्ये हे बघा, काल रोड नव्हता हा, रातीत रोड तयार केला. एवढी म्हणजे फास्ट रातीतच रोड तयार करतात. <laughs>
टोपण थांबा म्हणती तर तशीच गाडी डायरेक्ट घरात.
काय चेंबलं? काय चेंबलं काय?
बघा टोपण डब्याचं खाली.
कुठल्या डब्याचं? नाही चेंबलेला का उगा काय तरी तू सांगतोय. ए कृष्णा कुठे कुठे
द्या दाखवते. दाखव. काय बी म्हणते व्हय.
कुठे? हर
चाका खालीच आहे बघा.
कुणाचा डबा होता?
आपलाच होता न कोणाचा होता? गेल्या वेळेस बी माझी प्लेट तुम्ही चेंबवली तुमच्या गाडीत.
ए हर योकी पोरगी अशी पायाखाली येते बघ बरं आता.
हो का?
का नको मागे येऊन थांबते. गाडीत बसलो असलो तरी गाडीच्या दरवाजाजवळ येऊन थांबते. वहिनी काय चाललंय?
काय नाही म्हणलं, काय तर काम करू लागावा.
बरं आहे का?
हा, बरं आहे की.
चकू हात कसा आहे? पापा कुठे आहेत? नाना?
आताच गेले ते.
चला आता वहिनी आलेले आहेत 4 दिवस मस्त पैकी पूजाला मदत करू लागण्यासाठी. सोलत्यात आता लसूण.
पूजाच काय लाडकी आहे.
का लाडकी का म्हणजे?
आता उलट चांगलं म्हणतच आहे की ग मदत करू लागा.
हिला कळतच नाही, हिला अक्कलच नाही. का काय करणार आहे? हा टाक बरं. हे काय याला लागला खेळायला आता. हातात बी तर उडवशील आता सांगतोय.
तुम्ही फटाकडे काय आणल्या?
आईच्या गावात
होय हो, फटाकडे का आणले असतात?
वा का कुठं थोड्याच आणल्यात 1,500 रुपयाच्या,
त्याचं पेपर चालू आहे पोराचं.
थोड्याच आणल्यात म्हणलंय ना. पिवड्या पोळ बिळ बर का, नीट नीट काही करा. औ कृष्णा, अरे बाकीच्या फटाकड्या बांधून ठेव ना. काय
इतकं देऊ नका.
बाकीच्या फटाकड्या बांधून ठेव ना. हा मम्मीच्या अंगावर टाक, मम्मीच्या अंगावर. घरातच नका खेळू पोरांना, बाहेर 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 बाहेर. हा एवढं मोठं अंगण आहे, इकडे खेळा. ए, पूजा ते बनवतो आणि आई पूजाची माघारी द्यायचं ही एक मिसायला. हो काय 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 द्यायचं पिवड्या तुला? बिडी बॉम्ब द्यायचा वय. बघाय पोरं काय मागतात.
तुम्ही शिकवलं या नाही, लांब वर फेक, वर पिशवी.
चला आता हे लांब फेकाय सांगितली पूजाने, ह्याला लांब फेकतो, कुठं इथं ठेवतो. अगं लय भूक लागली, काय तर दे खायला. हा काय ग बाबू, काय कृष्णा काय करतोय? त्याच्यात टाकतोय का बिडी बॉम्ब? मग तसले फटाकडे तर टाक की, लवंगी आणली की दुसरी पेटवायची. चला आता ऍड एडिट करायचं. तर हे बघा, सकाळी मी नाश्ता करून ठेवलेली प्लेट इथंच होती. हे रात्री मी कॉफी पेलेलो, हे पण इथंच होतं. काय कोण साफसफाई करतं का नाही काय माहिती कडे. पूजा इकडे ग, ए पूजा, ए पूजा इकडे ये ग. मी सकाळी नाश्ता केलता ना ग, ही प्लेटा कोण उचलून ठेवायच्या?
काय पूजाला एक काम आहे का? गेल्यापासून तिथंच आहे मी. म्हणताय का हा बाई तू कांदा कापती, थांब मी तुला मदत करू लागतो.
मी कांदा कापल्या बाहेरची ही काम कोण करणार? हा ऍड बीड कोण बनवणार? शूट कोण करणार? एडिट कोण करणार? तुला येतं एडिट करा येतं? बस ते कम्प्युटर. मला कधी म्हणली का तुम्ही होय वा दीड दीड वाजता, रात्री 1:30 वाजता मी काम करत बसलो म्हणली का होय वा थांबा मी तुम्हाला थोडं एडिट करू लागते म्हणले का?
हा.
म्हणली का? मग नाही ना.
एक दिवस जागायचा आणि म्हणायचा
नाही पण तू बरं ह्याच्या आधी किती दिवस झाले एडिट करतो तू? एकदा तरी म्हणली का तुम्हाला एडिट करू लागते?
बरे असं नाही वेळ लागते.
एडिट करू लागते होय. बर ह्याला काय म्हणतात?
काय पीसी?
पीसीचा लॉंग फॉर्म काय?
काय तसलं नाही माहिती.
पीसीचा लॉंग फॉर्म
माझ्या आई बापाने इतकी नाही शाळा शिकवली.
बरे आहे तेवढी शिकावे, जास्त शिकावे असे डोक्यावर बसले असते. बघू नको तसल्या रागात, जा आधी जेवायला भुका लागल्या तर.
<laughs> म्हणले असते कॅमेरा चालू आहे, जाऊ द्या.
ना मन मन हा असू दे, ये मन यो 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 यो.
आयुष्यपत काय या कृष्णाला फटाकड्या आणल्या आणि चुकच केली. निव्वळ नुसता फटाकड्या वाजवतोय सकाळपासून. आणि कसला आणलाय स्पायडरमॅनचा ड्रेस? कुठून आणलाय? शंभूदाजाचा घातलाय. काय का तू एक हा असले मकडी की जाली न जाली का मकडा. कोणी दिली चॉकलेट तुला? आईने आलेले चॉकलेट दिली का पोरीला?
हो. आपण आणले होते मगाशी तिथं पल्ल्याला दिली जाऊन.
कोण दिली? कोण? चल इकडे दे. तू का दात ठोकून काढावं लागतं दात हातोड्याने पुन्हा बाहेर बाबा. होय, वामाचा दात कसा काढलाय दा दुरीने बाबा. चल चॉकलेट दे, चॉकलेट. अरे माझं पिल्ल. हा. छान आहे की माझा झिंगा. बरं झालं एवढी खा, पुन्हा खाऊ नको. हा हम्म. हा लगेच घेते या.
खाऊ दे की, तोंडातलं काढतात का?
नको कशाला चौक. तू कधी आली आहे? दिसलीच नाही. भांडलं का आपा पुन्हा गेल्यावर पेट्रोल पाण्यासाठी?
नाही. नाही झालं. तिथनं जाताना 300 रुपये टाकले पेट्रोल, पुन्हा पैसे मागितलं ना, पेट्रोल पण बघितलं नाही.
500 रुपये दिलत ना पण तू ती 500 रुपये दिलेले कुठे का?
कोणी? कोणी आपाला नाही.
हा.
हो, आपण आणून ठेवलं का? आपण टाकले तर.
पण ते आपणच घेतले ना.
हा.
आपण घेऊन तुझ्याकडनं परत 300चं टाकलं का?
नाही, 300 रुपये इथं दिलं मी आपाला.
त्या म्हणजे ही 300 आणि 500 800 रुपये होते ना आपकडं.
हो, 800 रुपये.
तो का आणलेच का फटाकड्याला का तो नाव काढूस तर ठेव. फायनली घरी आलो या रात्रीच्या 10 वाजल्यात. जेवायचं या. कृष्णा काय जेवण आहे खातोय नुसतं आईस्क्रीम. चला आजच्या जेवणात आहे वरण भात. केशव वरण भात पडतील तुझे दात.
एक नंबर.
हा
होय का? तेवढं आहे.
बसून घे आता घरात. ए तो जात, मी खातोय भात, नाहीतर हाणेन तुझे दात.
नाही माझे दात पाड आधीच हालतात, कुठं पाडता दात माझे.
मला 90sचे गाणे ऐकायला खूप आवडतात. झोपतो आता.
सब भूल गई तब से.